हॅलो, आज मी तुम्हाला मधल्या वेळेस मुलांना खाण्यासाठी अतिशय कुरकुरीत आणि कट्टर असे आज मी तुम्हाला स्नॅक्स करून दाखवणार आहे आणि पारंपरिक पद्धतीने आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता 1 ग्लास गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्याच ग्लासाने आपल्याला रवा मोजून घ्यायचा आहे. पण रवा आपल्याला फक्त 1 भाग रवा घ्यायचा, म्हणजे अर्धी वाटी जरी रवा घेतला तरी तुम्ही चालेल. आणि त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळ इथे मी 1 वाटीच्या थोडा कमीच गूळ घेणार आहे आणि तो गूळ आपल्याला बारीक करून घ्यायचा. तुम्ही किसू शकता किंवा चिरू शकता गुळाला अशा पद्धतीने. आता इथे मी बत्ता घेतलेला आहे. आता ह्या गुळाला चांगला दणदण चांगला असं ठोकणार आहे आणि त्याचं मी बारीक करणार आहे. तुम्ही किसू शकता. आणि वाटीने बरोबर आपल्याला अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी तुम्ही घ्या, म्हणजे तुम्हाला कितपर्यंत गूळ गोड करायचा आहे अशा प्रकारे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता ह्या गुळामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही आणि जास्त उकळीसुद्धा येऊ द्यायची नाही आहे. पाक बिलकुल करायचा नाही आपल्याला. आता एका साईडला आपल्याला गूळ गरम करायला ठेवलेला आहे आणि तो वितळेपर्यंत आपल्याला तसाच गॅसवर ठेवून द्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला पिठामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आहे आणि कडकडीत आपल्याला तेल टाकायचं आहे. इथं 3 चमच मी कडकडीत तेलाचं मोहन टाकलेलं आहे आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता आपला गूळसुद्धा चांगला विरघळलेला आहे, परंतु याला आपल्याला थोडंसं थंड करायचं, कोमट असलं तरी चालेल, इतपत आपल्याला थंड करून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला पिठामध्ये टाकायचं आहे. आता पिठामध्ये आपण तेल टाकलेलं आहे आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं. कोमट झाल्यावर आपल्याला गुळाचं पाणी टाकायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला चमच्यानेच तुम्ही सुरुवातीला करा आणि नंतरच आपण मिक्स करून घ्यायचं. त्याचा असा घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आता आपला घट्ट असा गोळा झालेला आहे आणि लगेच आपण लाटायला घेऊ शकता किंवा तुम्ही 5 मिनिटं त्याला रेस्टसुद्धा ठेवू शकता. आता पोळपाटाला मी तेल लावून घ्यायचं उंड्याला आणि तसंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने लाटून घ्यायचं आणि आवश्यक वाटेल तर थोडंसं आपल्याला पीठ टाकायचं. आता मी इथे थोडं पीठ टाकलेलं आहे आणि इथे टोचे मारायचे.
काट्याच्या चमच्याने. जर तुम्हाला नरम असं पाहिजे असेल तर तुम्ही काट्याच्या चमच्याने टोचे मारू नका. आणि याच्याने काय होते की ती जी पुरी आपण तळू ना ती अशी फुगणार नाही, म्हणून आपल्याला टोचे मारून घ्यायचं आहे. आणि कोणत्याही एक झाकण घ्यायचं, आपल्याकडे असतातच ते झाकण घ्यायचं, किंवा तुम्हाला मोठे करायचे असेल तर तुम्ही मोठे वाटीनीसुद्धा असे गोल करू शकता. तर मी गोल असा आकार दिलेला आहे, किंवा तुम्ही त्याचे शंकरपाळ्यासारखा त्रिकोणी आकारसुद्धा देऊ शकता. कात्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे, किंवा नाहीतर मग त्या कात्रणचे तुम्ही तसेच तळू शकता. आता तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की आपल्याला एक एक त्यामध्ये पुरीसारखे टाकून द्यायचं आहे. आणि ह्या पुऱ्या कशा तुम्ही इतर वेळेसही खाऊ शकता, मधल्या वेळेससुद्धा तुम्ही मुलांना देऊ शकता किंवा तुम्ही खाऊ शकता, किंवा चहाच्या सोबतसुद्धा ही पुरी अतिशय सुंदर लागते. ही गोड आहे आणि गुळाची असल्यामुळे खूपच छान लागते खायला. दोन्ही साईडने चांगल्या कडक अशा होऊ द्यायच्या, लालसर अशा करा, म्हणजे ह्या कशा थंडही जरी झाल्या आणि संपेपर्यंत ह्या डब्यामध्ये कडकच राहतात. का बरं कडक राहतात? कारण आपण त्याला टोचे मारलेले आहे म्हणून. अशा पद्धतीने सर्व पुऱ्या मी काढून घेणार आहे. आणि काही पुऱ्या मी ना शंकरपाळेसुद्धा त्यामध्ये केलेले आहे, ते सुद्धा मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. आणि अतिशय खुसखुशीत आणि कटरी खायलासुद्धा असे कटर कटर खायला लागतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ जर बघायचे असेल तर अनिता गृहिणी किचनला सबस्क्राईब करा.